आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याच्या वड्या. त्यासाठी दुधी भोपळा घेतला आहे मी, दोन दुधी भोपळे घेतलेत, हे चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. हे वरचे काय आहे ना हे काढून घेणार आहे. छान आहे ते बघा, नरम पण आहे एकदम चांगले. असं दाबून बघायचं बोटाने. हे काढून घेणार आहे आणि नंतर ना किसून घेणार आहे. आपला दुधी आहे ना स्वच्छ हे करून झाला, साल काढून घेतली दुधीची. हे बघा, साल काढून स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण आहे ना किसून घेणार आहे दुधी किसणीवर. दुधी आपला किसून घेतलाय. किसून मी आहे ना पाण्यात ठेवलाय, हे बघ, कारण का काळा पडतो ना त्याकरता पाण्यात ठेवून दिला. आता मसाले घेतले, मिरच्या घेतल्या दहा बारा, अद्रक घेतले दोन तुकडे मोठे, लसूण घेतलाय वीस पंचवीस कुड्या सोलून, जिरं घेतले एक चमचा मोठा, धने घेतले एक चमचा आणि बडीशेप घेणार आहे एक चमचा. आपण मिक्सरमध्ये ना बारीक करून घेणार आहे मसाल्यासाठी. इथं आपण चिंच भिजू घातले होते, हे बघा थोडीशी चिंच घेतली मी, भिजू घातले होते आपल्या वड्यांमध्ये टाकायला. आणि गूळ पण घेतलेला इकडं, गूळ पण आहे ना ह्या चिंचामध्ये टाकणार आहे, म्हणजे आहे ना दोन्ही आपलं भिजून होईल आणि आहे ना वड्यांना छान चव पण येईल म्हणून पाणी ठेवलंय. पाणी तापूपर्यंत आपण हे करून घेऊया सगळं मिक्स. इथे साहित्य घेतलंय, एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक एक वाटी चण्याचं पीठ आणि रवा घेतलाय, छोटी वाटी आहे रव्याची. हे बाजूला ठेवूया आपण. आता आता आपण आहे ना दुधी आहे ना सगळं पिळून घेऊया. पाण्यात ठेवल्यामुळे ना तो काळा नाही पडला. चण्याचं पीठ टाकलं मी एक वाटी, रवा टाकलाय, तांदळाचं पीठ टाकलंय, ज्वारीचं पण पीठ टाकलंय. याचं थालीपीठ पण होता, पण आपण हे बनवणार आहे ना वडे, म्हणून आपण वड्याचं साहित्य हे करतो. हे मसाला आपण बारीक करून घेतलेला ना तो सगळा टाकूया. आपले घरगुती मसाले टाकूया.
हळद, कश्मीरी लाल मिर्च पावडर दीड चमचे टाकले मी, जास्त नाही टाकले. गरम मसाला टाकलाय अर्धा चमचा टाकला. टाकूया तीळ, दोन चमचे तीळ टाकले मी, दोन अडीच चमचे. ओवा टाकूया, कारण का याच्यात हे बे बेसन टाकले ना आपण म्हणून. एक चमचा ओवा टाकला. हिंग अर्धा चमचा हिंग आहे, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे मीठ टाकते मी. आणि जे आपण हे करून घेतलेलं ना गूळ आणि चिंचाचं पाणी, ते पण टाकणार आहे. आणि छान चव आहे. थोडं अजून पाणी टाकूया, थोडं अजून कालवून ठेवलं, लागलं तर टाकणार त्याच्यात. आता मिक्स करून घेऊया सगळं. तिकडं आपलं पाणी पण गरम होत आहे. थोडी चव बघायची कसं लागतंय. मीठ कमी पडलं तर परत टाकू शकतो आपण. मी टाकते थोडं मीठ, परत कालवून घेऊया. झालं आपलं. म्हणजे थोडं अजून आहे ना चण्याचं पीठ टाकणार आहे. अजून थोडं चण्याचं पीठ घेतलं अर्धी वाटी, ते पण टाकणार आहे याच्यात. ते सगळं मिक्स करून घेऊया. तेल लावून घेऊया. दोन्ही भांड्याला तेल लावलंय, दोन भांडे इथे. ह्याच्यामध्ये आपण हे पण बनवू शकतो, ढोकळा आहे सगळं. कोथिंबीर राहिले होते ना टाकायची, म्हणून असे टाकणार आहे. जे मिश्रण केलं होतं ना आपण ते टाकूया. यात पण टाकूया थोडेसे, जास्त नाही, थोडं थोडंच टाकणार आहे. कोथिंबीर. आता आपण हे आपण गरम पाणी ठेवलंय ना त्याच्यात ठेवूया. इकडे आपलं गरम पाणी होतंय, ते आपण ठेवूया मध्ये.
दुसरं पण असंच करून घेऊया. तर वीस ते पंचवीस मिनिटं आपण झाकून ठेवलंय, नंतर बघूया वड्या. झाले पंचवीस मिनिटं, बघूया आपल्या वड्या शिजल्या का, म्हणजे हे वाफेवर हे झाल्या का. झाल्या ते बघा. हे काढून घेऊया आपण. हे आपण काढून घेतलंय हे काय दोन्ही, आणि यांना गार करून घेणार आहे, पूर्ण गार करून घेणार आणि मग ह्याच्या हे वड्या बनवणार आणि फ्राय करणार. झाले आपले थंडगार पण झाले, हे बघा एकदम थंडगार झाले. आता आपण यांना काढून घेणार आहे. छान निघाली ना. याला कापून घेणार आहे आता आपण. आपण गॅस चालू केलाय, गॅसवर पॅन ठेवलाय. आता याचे काप करून घेऊया. छान काप करून घेतले. आता आपण फ्राय करणार आहे. तेल टाकूया. पहिले खालची बाजू भाजून घेऊया, नंतर मग वरची. गॅस आहे ना मीडियमच ठेवलाय मी, आपल्याला जाळायचं नाहीये, म्हणजे करपवायचं नाहीये. तेल पण जास्त नाही टाकलं, थोडंच टाकलंय. थोडं तेल टाकूया.
फ्राय झाले, आता आपण काढून घेणार आहे. चांगले कुरकुरीत झाले, दोन्ही बाजूनी छान भाजले ते बघा, इकडून पण इकडून पण. झाल्या आपल्या दुधी भोपळ्याच्या वड्या तयार.
अगदी कोथिंबीरच्या वडीसारखी टेस्ट आहे.
हे बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.